नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. आज आपण जाणून घेणार आहोत गुरुचरित्रात परान्न दोष सांगितले आहेत. परान्न दोष म्हणजे काय? परके अन्न. गुरुचरित्रात परान्न टाळण्याचे कारण म्हणजे अन्न हे केवळ शारीरिक गरज भागवत नाही, तर ते आपल्या वासना आणि इच्छांवरही परिणाम करते. म्हणून योग्य व्यक्तीकडून अन्नग्रहण करणे खूप आवश्यक आहे. गुरुचरित्रात सेवा करताना शक्यतो परान्न टाळावे याविषयीची सविस्तर माहिती आपण जाणून घेत आहोत. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. परान्न दोषामुळे होणारे तोटे लक्षात घेऊन आपण परान्न टाळायला हवे, पण सध्या हे बऱ्याचदा शक्य होत नाही. कोणाकडे अन्नग्रहण करावे आणि कोणाकडे करू नये याचे काटेकोर नियम गुरुचरित्रात सांगितले आहे. अन्न हे दोष अथवा वासना वहनाचे कार्य करते आणि याची प्रचिती नेहमी येते. सांप्रत काळात परान्न हा भाग कोणी पाळत नसले तरी त्याचे दूरगामी परिणाम दिसून येतात. का असं सांगितलं असेल? कोणाकडे केवळ जेवण्याने असा काय तोटा किंवा नुकसान होते? अशी कैक उदाहरणे देता येतात, सकारात्मक आणि नकारात्मक देखील. गुरुचरित्रात निष्ठावान, सज्जन आणि ज्ञानी व्यक्तींकडून अन्नग्रहण करण्याचा सल्ला दिला जातो. कोणाकडून अन्न टाळावे? गुरुचरित्रात दुष्ट, अज्ञानी किंवा वाईट प्रवृत्तीच्या व्यक्तीकडून अन्नग्रहण करण्याचा सल्ला दिला जात नाही. थोरल्या महाराजांच्या चरित्रात एक कथा आहे. ब्रह्मवर्तास आप्पा खडीलकर नावाचा एक ब्राह्मण होता. त्याला एकदा रक्ताची हगवण सुरू होऊन तो फार अशक्त झाला. त्यावेळी त्याच्या आईला कोणीतरी असा उपाय सांगितला की तुम्ही पंचपक्वान्ने तयार करून ते अन्न मुलावरून उतरून कोणास तरी खायला द्या, म्हणजे मुलगा बरा होईल. हे ऐकून आप्पाच्या आईने तसे अन्न आपल्या मुलावरून उतरवून व्यंकटराव नावाच्या एका मनुष्यास बोलावून जेवू घातले. याने आप्पाला बरे वाटले, तर व्यंकटरावाला तो आप्पाचा रोग जडला आणि तो दिवसेंदिवस अशक्त होऊ लागला. थोरले महाराज त्यावेळी ब्रह्मवर्तास होते. त्यांच्याकडे व्यंकटराव आल्यावर ते म्हणाले, तू उतारा खाल्ल्यामुळे तुझी ही अवस्था झाली आहे. यातून तू बरा होशील असे दिसत नाही. यानंतर व्यंकटरावाने बरेच औषध उपचार केले, पण स्वामी महाराज एकदा म्हणाले ते ब्रह्मवाक्य. शेवटी काही दिवसातच त्याचे देहवसान झाले व हा त्या अन्नाचा नकारात्मक परिणाम. दत्त महात्म्यात विष्णुदत्त ब्राह्मणाच्या घरी जेव्हा जडमूड असा पुत्र जेवला तेव्हा सतीच्या हाताने मिळता अन्न तयाचा भ्रम गेला निघोन असे म्हटले आहे. हा अन्नाचा सकारात्मक परिणाम.
प्रत्यक्ष दत्त महाराज विष्णुदत्त ब्राह्मणाकडे भोजन करता आले होते. दत्त महाराज आग्रहाने जेवू वाढल्याने त्यांचे फळ मोक्षस्वरूप होते. यापेक्षा अधिक कोणते फळ असेल? आलेल्या अतिथीला आनंदाने केलेले अन्नदान हे आपल्या पापनिकृतीकरिता उपयुक्त ठरते. मंडळी, गुरुचरित्रात सांगितल्याप्रमाणे आपण परान्न दोषामुळे होणारे तोटे लक्षात घेऊन परान्न खाण्यास टाळावे. तसेच तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या मित्रमैत्रीण आणि नातेवाईक यांच्यासोबत शेअर करा. अशाच प्रकारची माहिती मिळवण्यासाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.